मुंबईकरांनो सावधान, उद्या तुम्हीही बाहेर पडायचा प्लॅन केलाय का? मग ही बातमी नक्की ऐका. रविवारी मध्य रेल्वेवर मोठा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रेल्वे रूळ, सिग्नल यंत्रणा आणि ओव्हरहेड वायरची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी तर दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा ब्लॉक राहणार आहे. या ब्लॉक दरम्यान चिंचपोकळी आणि करी रोड स्थानकांवर लोकल थांबा रद्द करण्यात आलाय. त्यामुळे लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणीसह परिसरातील गणपतीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागणार आहे. सी एस एम टीवरून सुटणाऱ्या डाऊन धीम्या लोकल सी एस एम टी ते विद्या विहार दरम्यान जलद मार्गावर धावतील. या लोकल्स भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला येथे थांबून विद्या विहारपासून पुन्हा धीम्या मार्गावर वळतील. तसेच घाटकोपरवरून सुटणाऱ्या अपधीम्या लोकल्सही विद्याविहार सी एस एम टी दरम्यान जलद मार्गावर वळवल्या जातील. या लोकल्स कुर्ला, शीव, माटुंगा, दादर, परळ आणि भायखळा येथे थांबतील. सुट्टीच्या दिवशी मोठ्या संख्येने भक्त दर्शनाला जाणार असल्याने त्यांना आता पर्यायी व्यवस्था करावी लागणार आहे. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.